शेतकरी मित्रो, सोळावा हप्त्याची यादीत नाव तुमचं आलेलं आहे का हे सर्वात प्रथम पाहणं गरजेचं आहे. लवकरच सोळावा हप्ता तुमच्या खात्यावरती येणार आहे. यासाठी तुमचं यादीत नाव तर नाही ना? जर नाव नसेल तर तुमचे हप्ते येणार नाहीत, त्यामुळे काळजीपूर्वक व्हिडिओ पाहायचा आहे. पहा, या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता यादी पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, P M Kisan dot G O V dot in यावरती यायचं आहे. यावरती आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम नोटिफिकेशन क्लोज करा. मोबाईलवरती सुद्धा वेबसाईट ओपन करू शकता. यामध्ये या यामध्ये आल्यावर तुम्हाला जर यादी पाहता येत असेल तर हा व्हिडिओ आत्ता स्किप करा, पण यादी जर पाहता येत नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. म्हणजे तुमच्या गावची तुम्हाला यादी भेटेल, त्याचबरोबर तुमचं त्या यादीत नाव आहे का नाही ते सुद्धा पाहता येणार आहे आणि तुम्हाला दोन हजार भेटतील का हे सुद्धा तुम्हाला कसे पाहायचे ते सुद्धा सांगणार आहे. जरी यादीत नाव असेल तरी तुम्ही पाहायचं आहे. बेनिफिशरी लिस्ट नावाचा ऑप्शन आहे, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वात प्रथम तुमचं राज्य, त्यानंतर तुमचा जिल्हा, त्यानंतर तुमचं सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुका, त्यानंतर पुन्हा तुमचा तालुका सिलेक्ट करा, त्यानंतर विलेज. आता तुमचं जे कोणतं गाव आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट करा आणि गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. पण हा व्हिडिओ लाईव्ह आहे, पाहू शकता सतरा एक दोन हजार चोवीस आठ वाजून सोळा मिनिट म्हणजेच सतरा एक दोन हजार चोवीस ची ही यादी आहे. जर कुणी आज अप्लाय केलेला आहे किंवा आज अप्रुव्हल भेटलेला आहे पीएम किसानमध्ये, त्यांचं नाव उद्याच्या यादीत दिसू शकतं, पण अप्रुव्हल होणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने यादी ओपन करायची आहे. गेट रिपोर्टवरती क्लिक करा, तुमच्या समोर थोड्या वेळाने तुमच्या गावची यादी ओपन होईल. तर मित्रो, ही यादी पूर्वी कमी लोकांची होती, आता किती लोकांची आहे ते खालती या इथे तुम्हाला पेजेस दिसत आहेत. उदाहरणार्थ आठव्या पेजेसवरती येतोय, तुम्हाला इथे पाहायला भेटेल तीनशे अडुसष्ट लोक, म्हणजेच ह्या यादीच्या पूर्वी जवळजवळ अडीचशे लोकांची नावं होती या गावामध्ये, आता यामध्ये वाढ झालेली आहे. मित्रो पहा, तीनशे अडुसष्ट लोकांची यादी आहे, म्हणजेच या गावच्या यादीत नवीन खातेदार नोंद झालेले आहेत. उदाहरणासाठी एक नंबरवरती येतोय, मी ज्या व्यक्तीचा फॉर्म भरलेला होता त्या व्यक्तीचं नाव आलेलं आहे का ते पाहण्यासाठी आलोय. तर नक्कीच या यादीमध्ये नाव आहे. हाईड करतोय, तुम्हाला शेवटची लास्ट फोर डिजिट बी दिसत आहेत, ती तुम्हाला मागील व्हिडिओ जो बनवलेला होता की प्रधानमंत्री किसान योजनेत नाव कसे समाविष्ट करायचे, तो व्हिडिओ या चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तो व्हिडिओ जाऊन पहा. या व्यक्तीचं नाव ऍड झालेलं आहे. एका महिन्याच्या आत त्याचं नाव ऍड झालेलं आहे. सोळाव्या हप्त्यासाठी तो पात्र झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही यादी चेक करायची आहे. तुम्ही जरी ऑनलाईन अर्ज केला असाल तरी सुद्धा या यादीत नाव आलं असेल तर मात्र तुम्हाला सोळावा हप्ता भेटू शकतो. आता मित्रो, यामध्ये बरेचसे अपात्र व्यक्ती असू शकतात, बरेचसे पात्र व्यक्ती असू शकतात. ते कसं पाहायचं याची सुद्धा व्हिडिओ या चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, ते जाऊन पहा. पात्र बनण्यासाठी तीन गोष्टी कंपल्सरी आहेत, त्याचाच व्हिडिओ इथे देण्यात आलेला आहे. जर अपात्र असाल तर फॉर्म भरून द्यायचा आहे, तो सुद्धा व्हिडिओ पब्लिश करण्यात आलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतोय. ई ग्रामपंचायतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावच्या यादीमध्ये नाव पहा आणि हा व्हिडिओ सर्व गावात नागरिकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.